नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, आजकाल जे फ्रॉड चालू झालेत ना, म्हणजे साध्या सिंपल म्हणजे जे असतात ना त्यांना फसवण्याचं जे म्हणजे चालू आहे माणसांचं, म्हणजे कोणी आपल्याला येऊन म्हणजे असं आपण अंधविश्वास ठेवतो आणि आपल्याला फसवून जातो. तसंच माझ्या बाबतीत झालं, माझ्याबरोबर पण फ्रॉड झाला असा. तर तुम्हाला तर माहिती असेल की माझा चपातीचा बिझनेस आहे आणि चपाती सप्लाय होतात. तर पहिले माझे 2 सिलेंडर होते, घरातला एक घेऊन गेले होते आणि एक घेतला होता मी. आणि त्याच्यानंतर काय झालं तर ऑर्डर जशा वाढत गेल्या तसं मी पहिली माझी एक शेगडी होती, नंतर 2 शेगड्या झाल्या, 3 झाल्या, 4 झाल्या, तसे मी सिलेंडर पण वाढवले. सिलेंडर पण वाढवले, एकाचे 2 झाले, 3 झाले, 3 सिलेंडर झाले माझे. आणि तेवढे बस होतात, कारण मला 4-5 दिवसाला एक सिलेंडर लागतो ऑर्डर प्रमाणे, म्हणजे कशा प्रत्येकाच्या ऑर्डर असतात ठरलेल्या, पण त्याच्यामुळे कसं सिलेंडर कमी पडायला लागला, म्हणून एक सिलेंडर मी वाढवला. आणि एक सिलेंडर मला 3000 कितीला पडला. पण काय झालं, आता आपण तर बघतोच ना की आजूबाजूचे असे कोण देतात काय असं. त्या दिवशी म्हणजे बोलतात ना, ती वेळ ठरलेलीच होती. मिस्टर पण ऑर्डर घेऊन जात होते, म्हणजे चपाती सप्लाय करत होते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी करावे लागतात. तर त्या दिवशी ते घेऊन जात होते आणि त्यातच एका माणसाने चान्स साधला. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं झालं, आम्ही चौकशीनंतर म्हणजे समजलं ना, सिलेंडरवाला आमचा आहे, त्यांनी पण सांगितलं की त्यांची सिलेंडरची गाडी असते, त्याची साखळी काढून पण ते लोक म्हणजे नजर हटी दुर्घटना घटी ना, तसं झालं. माझा सिलेंडर कसा बाहेर असायचा ठेवलेला, पण तो खाली होता. आणि नेमकं काय झालं बघा, तर तो म्हणजे दिसायला एकदम सुशिक्षित आणि म्हणजे असं कोण बोलणार पण नाही की बाबा हा चोर असेल म्हणून, म्हणजे असे फ्रॉड करणारे येतात ना. तर बोलला की माझं सिलेंडर, मी गावाला चाललोय, तर माझं सिलेंडर विकायचं आहे मला, तर तुम्ही घेता का, आहे त्या किमतीत? तर ठीक आहे बोललो चालेल. आणि आमचं पण डोकं, आम्ही पण लगेच विश्वास ठेवला आणि ठीक आहे बोललो चालेल. तर आमच्याच ओळखीचा एक बाईकवाला, त्याला बोललो की ठीक आहे यांच्याबरोबर जा सिलेंडर घेऊन. मग तो गेला आणि नंतर तो बोलला की तू थांब इथे, आणि सिलेंडर घेऊन गेला. तो सिलेंडर घेऊनच गेला, वापस आलाच नाही तो. जे फ्रॉड म्हणजे माझं सिलेंडर चोरीला गेला असं, म्हणजे फ्रॉड करतात ना असे, बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडलेल्या आहेत माझ्याबरोबर अशा. परत ते असे दरवाजावर येतात ना आपले सेल्समॅन कधी असे, त्यांच्यावर पण आपण विश्वास ठेवतो. एकदा माझ्याबरोबर असंच झालेलं, तांदूळ विकणाऱ्या लेडीज आलेल्या आणि भूल वगैरे टाकतात. आता आमच्या इथे तिसऱ्या माळ्यावर पण तेच झालेलं. दुपारच्या वेळेत महिला कसं एकमेकांच्या अशा घरात बसायला जातात, ती बसायला गेली आणि तिचे घरात सासूचे एका माणसाने येऊन कानातले काढून नेला भूल टाकून, ते पण समजलं नाही. असं आहे. एकदा माझ्याबरोबर पण तेच झालं. तर दरवाजा उघडला आणि एक जण साईडला उभा होता. माझी एक सवय आहे की मी मेन डोअर खोलत नाही. तर आतला दरवाजा खोलला आणि समोर एक बोललं की तुमच्या मिस्टरांच्या ऑफिसवरून गिफ्ट आले, तर ते घ्या. मी बाजूला इथे बघितलं, पटकन दरवाजा बंद केला, कारण मी लगेच समजले की गिफ्ट मिळायचं असतं तर त्या ऑफिसलाच मिळालं असतं, इथे कसं मिळेल ना. लगेच दरवाजा बंद केला आणि मी दरवाजा खोललाच नाही. एकदम म्हणजे भीतीच वाटली तेव्हा. आता काय, एकदा असंच आमच्या म्हणजे वाईट दिवस जेव्हा येतात ना तेव्हा माणसाला सुचत नाही. असंच ते एक बुवाबाजीमध्ये माझे कानातले मी दिले होते. असे खूप काही अशा म्हणजे हे घटना आहेत. आमच्या इथे परत तिसऱ्या माळ्यावर दोघं म्हातारा म्हातारी राहतात, चांगले आहेत ते एकदम. पण ते बाबा कामाला गेले आणि लगेच दुसरा कोणतरी आला, चोरच, की तुमचे मिस्टर असे चक्कर येऊन. आणि त्या ह्याच्यात आपण कसं लगेच म्हणजे एकदम टेन्शनमध्ये येतो आणि निघून लगेच दरवाजा खोलून निघून जातो. आणि ते कसे जरा म्हणजे चांगले आहेत, त्यांचे दागिने वगैरे ह्या ते गोष्टी म्हणजे एकदा माणसाला म्हणजे नाही थांब.
उद्याचे उद्याचे दे लगेच.
आज त्याची हे नाही आहे, तो कुर्ल्याला गेलाय. असे व्यवस्थित त्यांचे. मग ते तिने खोलला नाही काय नाही आणि फोन लावून विचारलं ना पहिलं की खरंच चक्कर येऊन हे ते, पण नाही. हे असे चोर लोक येतात, मग असे आपण म्हणजे गडबडून जातो. तर असं आहे. तर जे घडलं ते सांगितलं घटना तुम्हाला. चला, तुम्हाला सांगितलं मी. आता गरमी पण खूप वाढले. बघा, तुम्ही शेअर पण करा तुमच्या फॅमिलीबरोबर की अशा अशा घटना घडतात, तर म्हणजे कसं सावधान राहायचं असं आहे. तर चला, भेटू उद्या.